नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात S S India T V. Doctor Homi Bhabha बालवैज्ञानिक स्पर्धा परीक्षेत किलबिलचे सत्तावीस विद्यार्थी उत्तीर्ण, तर दोन विद्यार्थ्यांची प्रात्यक्षिक परीक्षेसाठी निवड. डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक स्पर्धा परीक्षेचा नुकताच निकाल जाहीर झाला असून त्यामध्ये किलबिल नॅशनल स्कूल शाळेचे इयत्ता सहावी वर्गाचे तेरा तर नववी वर्गाचे चौदा असे एकूण सत्तावीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. तर इयत्ता सहावी वर्गाचा चिरंजीव तेजस मंगेश रणखांब व नरेंद्र रवी तोरणे यांची पुढे होणाऱ्या विभागीय प्रात्यक्षिक परीक्षेसाठी निवड झाली आहे. उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये इयत्ता सहावीमधून श्रीनाथ ज्ञानेश्वर पोद्दार, स्वराज माधव केंद्रे, आराध्या अनिल भिंगोले, संस्कृती नागनाथ केंद्रे, स्वराज्य श्यामसुंदर आगलावे, श्रेयश धनंजय माने, करणराज किशोर कानवटे, श्लोक सीताराम जाधव, सोहम मयूर शेटकर, मनस्वी चंद्रकांत लोंढे, अरुंधती सचिन गर्जे, आर्या गजानन गंगणे, अश्मिरा असद शेख व इयत्ता नववीमधून हर्षद कैलास क्षीरसागर, राधेश्याम कैलासराव मुळगीर, दिनेश विलासराव देशमुख, माही जयप्रकाश कांबळे, आलियान मतीन सय्यद, मैथिली दयानंद राठोड, राधिका संभाजी आरदवार, प्रेरणा माधव लोंढ, प्रांजल भगवान मुसळे, अंजली सिद्धेश्वर गुट्टे, आर्या सूर्यकांत साकोळे, सानिका गजानन कल्याणे, गौरवी शंकरराव अंबरबंडे, नम्रता नागनाथ नागरगोजे या विद्यार्थ्यांचा समावेश आहे. सदरील सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना शाळेतील सर्व विज्ञान शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. त्यांच्या या यशाबद्दल संस्थेचे सचिव ज्ञानोबा भोसले, प्राचार्य संतोष पाटील, उपप्राचार्य धरमसिंग शिराळे यांनी सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा यथोचित सत्कार करून पुढील परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. S S India T V Ahmadpur प्रतिनिधी अजय भालेराव.